स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आपल्या आयुष्यात खूप काही गोष्टी घडत असतात. आपल्या आयुष्यात आपल्याला नकारात्मकताने इतकं घेरलेलं असतं की कुठेही जा, काहीही करा, तुम्हाला खूप नेगेटिव्हिटी अशी वाटते आणि त्याचबरोबर तुमचे काम होत नसतील, तुमचे कुठलंही कार्य होत नसेल, तुमचं कोणतंही कार्य अर्धवट राहत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की नाही, आपल्याला आपल्या मागे ही जी ही जी पीडा आहे की कोणतंही काम घेतलं की ते पूर्ण होत नाही किंवा त्या पूर्णतत्वाला जात नाही, तर अशा वेळेस तुम्हाला एक आता येत्या पुढच्या पाच डिसेंबरला एक एक खूप अशी छान संधी आहे, ती म्हणजे कालभैरव जयंती आहे. आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला एक खूप महत्त्वाची सेवा करायची असते. काय सेवा करायची असते, काय नैवेद्य वगैरे असतो, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. पण आज सेवा काय करायची असते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काहीही न करता, म्हणजे काहीही वेळ न घालवता किंवा काहीही न विचार करता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला अकरा वेळा ह्या दिवशी आवर्जून अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. काहीही हो, कितीही वेळ न मिळो, पण अर्धा तास काढून तुम्हाला फक्त आणि फक्त कालभैरव अष्टकचं पठण जे आहे ते करायचंच आहे. या दिवशी तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचा नैवेद्य कालभैरवांना दाखवायचा असतो. तो दाखवला तर तुमच्या मागे ज्या काही प्रॉब्लेम्स असतात, तुमच्या मागे ज्या काही गोष्टी असतात त्या निघून जातात आणि त्याचबरोबर तुम्हाला खूप अशा अडचणींमधनं, त्याच्यात बाधामधनं बाहेर निघायला खूप असे मार्ग मिळायला लागतात आणि त्यातनं तुम्ही बाहेर पडता आणि तुम्हाला भरपूर असे रिझल्टसुद्धा येतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ह्या दिवशी सकाळी तुमची पूजा झाली की तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. तुम्ही तुमच्या जीवनात, आयुष्यात रोजचं एकदा तरी कालभैरव अष्टकाचं पठण करायला सुरुवात केली ना, अर्ध्या गोष्टी तिथेच संपून जातील. कारण कालभैरवांना जेव्हा आपण विनंती करतो आपल्या मागच्या इडापिडांना संपवण्यासाठी, आपल्या मागच्या त्रासांना संपवण्यासाठी, तेव्हा ते कधीच विचार करत नाही आणि तुम्हाला त्यातनं बाहेर काढतात. तुम्ही दिवसातनं एकदा कालभैरव अष्टक म्हणा, पण ह्या दिवशी आवर्जून तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचंच आहे. बाकी दुसरी सेवा केली नाही केली तरीही चालेल, पण कालभैरव जयंती म्हणजेच पाच डिसेंबर या दिवशी तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचंच आहे. नक्की ही सेवा करा, ही सेवा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. एकदा करून बघा किंवा आजपासून सुरू करा, एकदा म्हणायला सुरू करा आणि त्या दिवशी अकरा वेळा म्हणा, तुम्हाला खूप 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 असे छान रिझल्ट्स स्वतः बघायला मिळतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.